तालुक्यातील बभळाज येथील गुजर कॉलनी परिसरातील रस्ते व ओपन प्लेसवर झालेल्या अतिक्रमणाबाबत मागील 5 वर्षापासून ग्रामपंचायतीकडून कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आली नसल्याने आणि वारंवार ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कार्यालय, पंचायत समिती तसेच संबंधित शासकीय यंत्रणांकडे पाठपुरावा करूनही कोणतीही कार्यवाही होत नसल्याने अखेर धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय आमदार जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा तक्रारदार प्रमोद प्रकाश राठोड, राहणार गुजर कॉलनी, यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना दिलाय. बभळाज येथील गुजर कॉलनी परिसरात सार्वजनिक वापरासाठी असलेली जागा बेकायदेशीररित्या व्यापण्यात आली असून नागरिकांचा ये जा करण्याचा मार्ग बंद करण्यात आल्याने अनेक समस्या निर्माण झाल्यात. याबाबत ग्रामपंचायतीकडे वारंवार लेखी तक्रारी सादर करून देखील रस्ते व ओपन प्लेसवरील अतिक्रमण कायम आहे. त्यामुळे महसूल विभाग, पंचायत राज विभाग तसेच तालुका प्रशासनाकडे तक्रारी केल्या असून सर्व स्तरावर फेऱ्या मारूनही समाधानकारक उत्तर मिळत नाही. जर ग्रामपंचायत व प्रशासनाने लवकरात लवकर अतिक्रमण हटवून नागरिकांना मुक्त मार्ग व सार्वजनिक जागा उपलब्ध करून दिल्या नाहीत तर मला न्याय मिळविण्यासाठी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल आणि शासकीय कार्यालयाबाहेर नाही तर थेट धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा प्रमोद राठोड यांनी दिलाय.
माझे नाव प्रमोद प्रकाश राठोड. माझी तक्रार गेल्या 5 वर्षापासून मी वारंवार ग्रामपंचायतला मी अर्ज करतोय, तर मला इथून हा रस्ता जो बंद करण्यात आलेला आहे, तर लोक इथून कुठपर्यंत येतील सेंटरपर्यंत? कारण पूर्ण इकडनं परिसरातील लोकांना इथं येण्या जाण्याचं पूर्ण म्हणजे त्रासदायक होतोय सर.
हे जे समोरच्या पत्थरची जी शेड बनलेली आहे, रस्त्यामध्ये आहे तुमच्या?
हो. हो, रस्त्यामध्ये.
अडथळा आहे तो.
हो.
मग याच्याबद्दल तुम्ही तक्रारी नाही केल्या का?
मी याबद्दल ITI मार्फत मी आता गेल्या 1.5-2 महिन्यापासून मी एक तक्रार टाकली होती की जिल्हाधिकारी कार्यालय, त्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयात, एक पंचायत समितीला आणि एक ग्रामपंचायतला. आपल्या सरकारवरून जे तक्रार केली, गेल्या काही 1.5-2 महिन्याच्या आधी पूर्वी पवार साहेब आले होते इथं, त्यांनी हा रस्ता बघितला की खरोखर हा रस्ता इथं बंद करण्यात आलेला आहे. तर त्यावेळेस इथं उपस्थित सरपंच साहेब होते, ग्रामसेवक होते, काही पदाधिकारी लोक होते या कॉलनीचे.
9 मीटरचा रस्ता कुठे आहे?
9 मीटर रस्ता हा मध्यभागी आहे सर. त्यांच्यासमोर की जो रस्ता दिलेला आहे, हा जो जो 9 मीटर रस्ता आहे.
मग आता तुम्ही पुढचा निर्णय काय घेतलेला आहे?
पुढचा निर्णय असा घेतला आहे साहेब की जे मी जेवढेही तक्रार केले याच्यावर प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली गेली नाही. तर याच्यापुढे मी डायरेक्ट धुळे जिल्ह्याचे जे पालकमंत्री यांच्या निवासस्थानी मी आंदोलन करेल.
काय आंदोलन करणार?
जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत, पूर्ण कॉलनीचा रस्ता मोकळा होत नाही तोपर्यंत. माझ्या स्वरूपाचे असेल तिथं डायरेक्ट आमरण उपोषण करेल साहेब मी.